Welcome back to my channel. तुम्हाला तर माहितीच आहे आज माझा बर्थडे आहे आणि इथं celebration चालू आहे. तर आपण बर्थडेचा पहिला पार्ट जो होता तो मी काल अपलोड केला होता आणि हा सेकंड ब्लॉग मी आत्ता अपलोड करते, कारण तुम्हाला मी म्हटलं होतं ब्लॉग आपला खूप मोठा होते, त्याच्यामुळे दोन पार्टमध्ये मी अपलोड करते. पण जर तुम्ही पहिल्यांदाच आपला हा सेकंड पार्ट पाहत असाल म्हणून मी इथं सुरुवातीलाच पहिल्या ब्लॉगमधला थोडासा पार्ट ॲड केला आहे तुमची लिंक लागण्यासाठी. आणि तुम्ही अजूनही पहिला पार्ट पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही फर्स्ट ब्लॉग बघू शकताय, म्हणजे तुम्हाला तिथला आपला पूर्ण ब्लॉग पाहता येईल. तर चला सेकंड पार्ट पाहून घेऊया.
तर अजून काय काय घ्यायचं राहिले गळ्यात
कशाला इथलं बसतंय
घ्यायचं आहे अजून ते
ही एवढं आणि एक आणि 2 3 4 5 एवढ्या अंगठ्या बाकी
घ्यायची का?
बघ आता एवढं घातले, आता इथे एक कमी, इथे एक कमी, इकडे तीन झाले. हा त्या दिवशी राहिला होता. बरं तुमची अंगठी घेतली ताटातली?
असंच होतंय बघा दीदी.
मग काहीतरी. हा चला बसा, कुठं बसायचं तुम्हाला तिथं? चला
मम्मा, आपण कुठल्या गाडीत बसायचं?
कुठल्यात बसायचं तुला त्याच्यात बस. चल चला चला उघडा. ह्यात बसती, ह्यांनी येतात तिकडं. हा तू बस की तिथं त्या गाडीत, आम्ही बसतो इथं. चल तिथं. पिलू गेला ये. जाऊ आता जेवण बिवण करून मस्त.
हमारी गाडी चालली. मम्मा, आता सगळं आपली गाडी चालली.
हा
काय दिसना.
दाजी आता पळवतात गाडीला,
देखा वैभव. हा निघाली गाडी पुढे यांची.
त्यांच्या गाडीला हे नाही
हा असं असं ह्यांना पुढे जाऊ दे, आपण मागणं जाऊ.
कुठं फिरायला चालेल नोटा दोन्ही गाड्या घेऊन.
होय होय होय. त्या गाडीत मामा, आरवचे पप्पा, आरव आणि आत्ती बसलेत.
पण मी हिला म्हणलं की
हा
सृष्टीला म्हणलं की माझा माझा विश्वास बसला, मी एवढी परफेक्ट गाडी कशी काय शिकलो.
होय होय होय.
Radesh green park.
Radesh Radesh
Radesh छान नाव आहे राधेश.
पार्किंग करू इथं कुठेतरी. तुम्ही पहिल्यांदाच आला ना आता ह्यावेळेस? आम्ही रोहिणी दीपक दाजी आम्ही 2-3 वेळा आलो सगळे.
स्पेशल घे जिलबी बघ.
होय होय. स्पेशल जिलेबी. कसलं बाहेर ती बघा कसलं छान लावलं इथं बाहेर.
हा चालू आहे ना?
मस्त आहे ना?
रांगोळी किती छान काढली. तेवढी सिंपल.
अंडा कसला भारी.
हा, अयो हांडा लयच आवडलंय याव.
चला पडतात. आता. आणि तुम्ही अगोदरच्या आपल्या पार्टमध्ये पाहिलंच की आम्ही घरीच केक कटिंग आणि छोटंसं सेलिब्रेशन करून आता डिनरसाठी इथं बाहेर आलेलो आहे. म्हटलं चला आजच्या दिवस तर घरी स्वयंपाक बनवायला नको, स्वतःचा बड्डे असलं काय करू वाटत नाही, नाही का?
या मी घेते तुम्हाला.
चला की चला. हे भारी वाटतंय हा. <laughs> इकडं आत पहिल्यांदा चालू आहे आम्ही.
गार लागतंय ना?
हा, मामा कुठं गेले? वॉशरूमला गेले असतील बहुतेक.
हँड वॉश करायला गेले असतील.
चला लेडीज एका बाजूला बसू आपण. हा काय आहे?
पनीर स्प्रिंग रोल आहे.
हा करा करा.
व्हेज सुलतानी.
हा
व्हेज सुलतानी.
व्हेज सुलतान.
सुलतानी.
सुलतान काय नाव होतं ठेवून देतो माझ्या.
मुलतानी मुलतानी.
मुलतानी मुलतानी.
हा होय होय. सृष्टी नाही नाही, ठेवा ठेवा असं. काय? हा तुला काय खायचं तेवढं खा.
आत्यांना
घेतलं.
घेतल्या.
मग काय म्हणता बड्डे?
या सगळेजण मस्त असं डिनर करायला. <laughs> टेस्ट तर खूप छान आहे, आम्हाला तर आवडली. <laughs> आता व्हेज पुलाव मागवलेला आहे, तर येईल, करून घेतो जेवण आणि निघणार. आणि झालं मस्त असं डिनर, आलोय बाहेर. तर आता 10 वाजलेले आहेत. <laughs> आणि इथलं व्ह्यू बघा किती छान, फुलं वगैरे ना, वातावरण एकदम मस्त झालं होतं. पाऊस पडून गेला होता, खूप मस्त वाटत होतं. चिखल आहे, जायला येत नाही तिथं.
पप्पा खाऊन जाऊ.
हा ए चिखल आले वरनं घसरगुंडीनं खाली आलं का ते सगळ्या पॅन्टला चिखल लागल तुझ्या.
चला पप्पा नाही चल. मग बडीशेप घेतो पप्पांपाशी गाडी जातो.
कसली मस्त आहे त्या. हा, होय होय. ती गेली तिकडं दोघं. अगं बाई, मला वाटलं इकडं बसायला येते काही.
पोल आहे तिथं. पोल राहतो येतो.
तो मामी ती चालले.
गाडी पण. Bye bye.
चला.
चला बाय. सावकाश जाऊ, फोन करा गेल्यावर. आणि चला मग आता आलो घरी आम्ही इथं. वैभव आणि सृष्टी पोचतील 10:30पर्यंत. तर तुम्ही सांगा तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग ते. मला तर खूप छान वाटला आजचा बड्डेचा दिवस, सगळ्यात बेस्ट होता आणि खूप एन्जॉय केलं सगळ्यांनी. आणि सगळ्यांना thank you so much, माझ्या फॅमिलीला आणि तुम्हालासुद्धा, कारण तुम्ही मला भरभरून प्रेम आणि खूप सारे आशीर्वाद दिले. तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा माझ्यापर्यंत पोहोचल्या, त्याच्यासाठी परत एकदा मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.